जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
शिवसेना ठाकरे गटप्रमुख उद्धव ठाकरे यांचा येत्या 27 जुलैला वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या एका कडवट शिवसैनिकानं सुरू केलेल्या पदयात्रेची चर्चा सध्या सर्वत्र रंगते. जालन्याच्या बदलापूर येथील शिवसैनिक अंकुश पवार यांनी त्र्यंबकेश्वर या ठिकाणाहून कुशावर्तावरील जल घेऊन त्र्यंबकेश्वरपासून शिवतीर्थ मातोश्रीपर्यंत कावड पदयात्रा सुरू केली आहे. उद्धव ठाकरेंना आरोग्यदायी जीवन आणि निरोगी उदंड आयुष्य लाभावं यासाठी अंकुश पवार यांनी सुरू केलेल्या या पदयात्रेला शिवसैनिकांकडून शुभेच्छा देत त्यांचं स्वागत करण्यात आलं. दरम्यान यावेळी कावड घेऊन मातोश्रीकडे निघालेल्या निष्ठावंत शिवसैनिक अंकुश पवार यांचं स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आलं. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख समाधान बोडके पाटील, युवासेना उपजिल्हा प्रमुख रामनाथ बोडके पाटील, शिवसेना उपतालुका प्रमुख शिवाजीराव कसबे पाटील, शिवसेना उपतालुका प्रमुख रावसाहेब कोठुरे, तालुका संघटक रंगनाथ आबाजी मिंदे, शिवसेना गटप्रमुख तानाजी कड, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष राहुल बोडके, कल्पेश कदम तसेच विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.